अनुसूचित जमातीची बदनामी करण्याच्या प्रवृत्तीविरुद्ध तसेच कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक विविध मागण्यांसाठी ऑफ्रोहचे अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर धरणे आंदोलन संपन्न झालंय. महाराष्ट्रातील आदिवासींच्या राखीव मतदारसंघातून परप्रांतीय व धर्मांतरित गैर आदिवासी आमदार व खासदार यांनी महाराष्ट्रातील मूळ रहिवासी असलेल्या बोगस संबोधून त्यांना बदनाम करून शासनाची दिशाभूल केल्यामुळे तसेच आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या अधिपत्याखालील अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र तपासणी समित्यांनी अनुसूचित जमातीच्या लोकांचे खरेखुरे जात प्रमाणपत्र फसवणुकीने व लबाडीने अवैध ठरविल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित पदोन्नती, आश्वासित प्रगती योजनेचे लाभ, अनुकंपा तत्वावर नियुक्तीचे लाभ देण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्युमन म्हणजेच ऑफ्रोह संघटनेतर्फे अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर धरणे आंदोलन संपन्न झालंय. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावरील आंदोलनात ऑफ्रोहचे राज्य महासचिव डॉक्टर दीपक केदार, राज्य कोषाध्यक्ष मनीष पंचगाम, राज्य सहसचिव डॉक्टर अनंत पाटील अकोला, अमरावती जिल्हाध्यक्ष यशवंत वरुडकर, अकोला जिल्हाध्यक्ष डॉक्टर जीवन आपोतीकर, वाशिम जिल्हाध्यक्ष देवानंद हेडाऊ, बुलढाणा येथील राज्य सदस्य चंद्रभान सोनुने, विभागातील पाचही जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी सहभागी झाले होते. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या विविध निर्णयानुसार सेवा संरक्षित केलेल्या कर्मचाऱ्यास पदोन्नतीसह 10, 20, 30 वर्षांनंतर आश्वासित प्रगती योजनाचे लाभ, अनुकंपा तत्वावर नोकरीचे लाभ देण्यात यावेत. अनुसूचित जमातीच्या राखीव जागेवर परप्रांतीय व धर्मांतरित असलेले गैर आदिवासी निवडून येऊन अनुसूचित जमातीच्या अधिसंख्य कर्मचाऱ्यांची बदनामी करीत आहेत व शासनाची दिशाभूल करीत आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. सामान्य प्रशासन विभागचा शासन निर्णय 18 सप्टेंबर 2025 निर्णय रद्द करण्यात याव्यात. मराठा आरक्षणप्रमाणे अनुसूचित जमातीतील अधिसंख्य कर्मचाऱ्यास सर्व लाभ देण्यात यावेत. आदिवासी विकास विभागचे शासन परिपत्रक 24 ऑक्टोबर 2025 रोजी रद्द करण्यात यावेत. अधिकाऱ्याच्या गैरसमजातून सेवा समाप्त केलेल्या कर्मचाऱ्यांस पुनर्नियुक्तीनंतर काल्पनिक वेतनवाढीसह सर्व लाभ देण्यात यावेत. आंतरजिल्हा बदलीचा लाभ देण्यात यावा. सेवेत असताना मृत्यू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सेवानिवृत्ती वेतन देण्यात यावेत. जात प्रमाणपत्र तपासणी समितीच्या हेकेखोर वृत्तीमुळे फसवणुकीने व लबाडीने अवैध केलेल्या परंतु न्यायालयाने वैध ठरविण्यात आलेल्या कर्मचाऱ्यास पूर्वलक्षी प्रभावाने पदोन्नतीसह सर्व लाभ देण्यात यावेत अशा मागण्यांचे निवेदन अमरावती विभागीय आयुक्तालयाच्या मार्फत शासनास सादर करण्यात आलंय. Bureau report, RCN news.